खोपोली प्रभाग क्रमांक पाच मधून माजी नगरसेवक कैलासभाऊ गायकवाड यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरावे, प्रभागातील अनेक युवकांची इच्छा. खोपोली अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर स्थानिक स्वराज्य संस्था नगरपरिषदेच्या निवडणुकीचे बिगुल वाजवले आहे. दिवाळीनंतर या निवडणुकीचे फटाके उडतील याबाबत अनेक राजकारणी बोलत आहेत. असे असले तरी यंदाची खोपोली नगरपरिषदेची निवडणूक ही सहज सोपी असणार नाही. परंतु यात आरक्षण ही एक महत्त्वाची बाब असल्याने आरक्षणामुळे आता शहराचा पुढील नगराध्यक्ष कोण होणार याबाबत सर्वत्र चर्चा सुरू आहेत. विशेष म्हणजे अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर होणाऱ्या या निवडणुकीत इच्छुक पुष्कळ असल्याने सगळ्यांची मनधरणी करताना नेत्यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे, एवढे मात्र निश्चित. खोपोली नगरपरिषदेच्या हद्दीतील प्रभाग क्रमांक पाच हा खूप महत्त्वाचा प्रभाग मानला जातो. या प्रभागात सर्व सुखसुविधा उपलब्ध असल्याने संपूर्ण शहराचे लक्ष या प्रभागावर लागून असते. परंतु प्रभाग पाच मधील स्थानिक रहिवासी तथा किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे माजी नगरसेवक कैलासभाऊ गायकवाड यांचे या प्रभागात मोठे वर्चस्व असल्याचे म्हटले जाते. कैलासभाऊ ठरवतील तोच उमेदवार या प्रभागातून निवडून येतो असे अनेकांकडून बोलले जाते. कैलासभाऊ गायकवाड यांचा स्वभाव अतिशय शांत व समजूतदारपणाचा आहे. विचारसरणी छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचाराची आहे. त्यामुळे त्यांना शहरात व सर्व तालुक्यात खूप मान आहे. सर्वांशी चांगले संबंध असल्याने त्यांचे विविध क्षेत्रात महत्त्वाचे स्थान आहे. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळामध्ये संचालक तसेच जनता विद्यालय शाळेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली आहेत. खोपोली नगरपरिषदेत नगरसेवक असताना अनेक विकास कामे त्यांनी केली आहेत. तसेच शेतकरी कामगार पक्षाचे मुख्य नेते जयंत पाटील यांचे अत्यंत निकटवर्ती असल्याने भाऊंचा राजकारणात चांगला दबदबा असल्याचे पाहण्यास मिळते. शिळफाटा येथील रिक्षा व टॅक्सी चालक मालक संघटनेचे भाऊ अध्यक्ष असून विविध क्षेत्रात कैलास भाऊ यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यामुळे सर्वांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे कैलासभाऊ गायकवाड यांनी यंदाच्या येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये पुढे येऊन स्वतः उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरावे अशी भावना प्रभाग क्रमांक पाच मधील अनेक युवकांनी व स्थानिक नागरिकांनी इच्छा व्यक्त केली आहे.